नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजपासून आम्ही दिवाळीचा फराळ करायला सुरुवात केलेली आहे. शूटचे आपले भरपूर सारे पदार्थ बनवून दाखवलेले आहेत. ह्या वेळेला म्हटलं हा घरातला फराळ देखील दाखवूया तुम्हाला. पण आम्ही घरात कसे हे तीन किलोचे, चार किलोचे, पाच किलोचे असे जास्त प्रमाणात बनवतो, कारण आम्ही माणसं सतरा जण आहोत घरात. असं आमचं एकत्र कुटुंब आहे, म्हणून आम्ही फराळ पण ना असा एकत्रच बनवतोय. दरवर्षी मजा मस्ती करून ना फराळ बनवतो. ह्या वर्षी म्हटलं तुम्हाला हा व्हिडिओ करून दाखवूया. आज आम्ही फराळ करायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही करंजा करतोय. एक तीन ते साडेतीन किलो पिठाच्या आम्ही या करंजा दरवर्षी तयार करतो. म्हणजे ना माणसं वाढली तशी आम्ही दरवर्षी करंजाचं प्रमाण पण वाढवतो. आम्ही ना सात आठ जणी मिळून ह्या करंजा बनवतो. म्हटलात ना दोन तीन तासात होतात, ते एवढ्या सगळ्या जणी आहेत म्हटल्यावर लगेच होतं. काही ठिकाणी करंजा म्हणतात, काही ठिकाणी कानुले म्हणतात. आणि कोल्हापुरात ना ह्या करंजीच्या सारणामध्ये तांदळाचा वापर करून हे सारण केलं जातं आणि ते सारण करंजीत भरलं जातं. पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला नक्की ना तांदळाचा वापर करून सारण बनवून दाखवू आणि त्याच्या करंजा बनवूया मग आपण. दिवाळी हा सण बघा आनंदाचा उत्सव आहे. प्रत्येक शहरात, प्रत्येक भागात खूप मोठ्याने दिवाळी साजरी केली जाते. आता तुम्हाला हा व्हिडिओ पाहून समजत असेल, दिवाळीत सगळेच फराळ बनवतात, पण आधी कसे सगळे लोक एकत्र मिळून फराळ बनवायचे. पण आता कसं कोण कामामुळे गावावर आहे तर कोण शहरात राहायला गेले आहेत. पण जरी शहरात राहत असले तरी त्यांना गावची आठवण येतच असेल ना. गावात जे एकत्र मिळून फराळ बनवला आहे त्याची आठवण शंभर टक्के येतच असणार. म्हणूनच तुमच्यासाठी खास आजचा हा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. मग हे तांदळाचं सारण आहे ना, तांदूळ टाकून केलेलं, ते कसं केलंय सांगा एकदा.
हे सारण तर म्हणजे एकदम स्वादिष्ट लागते, चांगलं लागते. असं तांदूळ असं गोल्डन कलरचं भाजायचं, मिक्सरला फिरवायचं, आपला गरा कसा बारीक असतोय तसं फिरवायचं आणि त्यानंतर मग ते थोडंसं चाळायचं असं आणि नंतर ना मग खोबऱ्या खोबऱ्याचा किस करून त्या खोबऱ्याच्या किसात ते तांदूळ वतायचं, साखर थोडी मिक्सरला लावून त्यात वतायची, थोडं जायफळ घालायचं, वेलची घालायची, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, अगदी किंचित, आणि मीठ टाकायचं, अगदीच थोडंसं टाकायचं आणि ते म्हणजे सगळं मिक्स करून असं सगळ्याचा एक जीव हातानं असं करून ठेवायचा.
हा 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 लावून बरोबर. मीठ टाकायचं थोडं. हा हा
असं सारण चव लागतंय चांगलं.
चव ह्या सारणाच्या ना मस्त होतात करंजा, खायला चांगल्या लागतात
हा, खायला चांगल्या लागतात ह्या. हे कोल्हापूर भागचं सारण, हे सारण तुम्हाला पुढच्या वेळेला आम्ही करून दावतो.
सारण. हे बघा असं असतंय सारण. आमचे सतरा जणांचे एकत्र कुटुंब आहे. आम्ही दिवाळीचा फराळ म्हणा किंवा कुठलाही सण उत्सव एकत्र साजरे करतो. माझ्या घरचे कसे थोडे लाजतात, थोडे कॅमेरासमोर यायला घाबरतात, म्हणून यापूर्वी मी त्यांच्याबरोबर जास्त शूट करू शकले नाही. पण आता दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ना मी त्यांच्याबरोबर व्हिडिओ शूट करायला सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढे तुम्हाला भरपूर सारे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि नक्कीच ते तुम्हाला आवडतील.
कानोले एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. क्वालिटी.
एकदम कुरकुरीत खुसखुशीत चकली या खायला.